आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने संक्रांतीच्या दहा हजार पतंगे वाटप करण्यात आली आहे. हे मनसेचे दुसरे वर्ष असून जिल्हा अध्यक्ष सुमित खांबेकर यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर राज्य उपाध्यक्ष संताप सिंग गुलाटी यांच्या हस्ते मुलांना पतंग वाटप करण्यात आले आहे. जिल्हा सचिव अनिकेत निलवार यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीला हे पतंगे मोफत वाटण्यात आले आहे.
सकाळपासून लहान मुलांनी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर अजबनगर परिसरात व्यासपीठासमोर गर्दी केली होती. त्याप्रमाणे सकाळी दहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुलांना लाईनीने पतंग वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या माणसांची आणि महिला बहिणींची देखील लक्षणीय उपस्थिती होती. मोफत पतंग मिळाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आणि लहान मुलांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात आनंद दिसून आला. यावेळी डीजेच्या तालावर मुलांनी ठोका देखील धरला. यावेळी विकी जाधव, विशाल बैद, अभय देशपांडे, प्रतीक गायकवाड, शिवा ठाकरे, नितीन महाजन, सय्यद शौकत, मंगेश वैद्य, अक्षय सोनवणे, अक्षय हिवाळे, सुरेंद्र वाडेकर, संदीप आराक आदींची उपस्थिती होती. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.